नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नाशिक जात आहे उन्हाळी आवक आलेली 1708 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1351 रुपये आणि सर्वात दर भेटले 820 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे पांढरा आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडगाव पेठ जात आहे लोकल आवक आलेली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल आवक आलेली 7506 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळी भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली 2378 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली 339 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल आवक आलेली 1940 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव जात आहे लाल आवक आलेली 327 क्विंटलची, किमान दर भेटले 375 रुपये, कमाल दर भेटले 1100 रुपये आणि सर्वात दर भेटले 725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल आवक आलेली 10108 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2325 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा आवक आलेली 99 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा आवक आलेली 178 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली 995 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. पुढची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 6995 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली 2594 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1100 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली 184 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आलेली 1722 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.